Ram Ram, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. रेसिपी तर तुम्हाला समजली असणार. तर आज आपण पाहणार आहोत साधा सोपा तरीही स्पेशल जुन्या पारंपरिक पद्धतीने आमरस काही महत्त्वाच्या टिप्ससह पाहणार आहोत. आवडल्यास लाईक करायला विसरू नका.
तर आमरस करण्यासाठी इथे मी 2 किलो बदाम आंबा घेतलेला आहे आणि माठातल्या गार पाण्यामध्ये मी हे साधारण 1 तासभर भिजत ठेवलेले आहे. त्यामुळे काय होतं, सगळ्यात आधी तर आंबे आपल्याला धुवून घ्यायचे, त्यानंतरच पाण्यात भिजत घालायचे. यामुळे काय होतं, या आंब्यांवरती माती असते आणि याचे हे जे टोक असतं, इथे चीक असतो, तो सगळा निघून जातो आणि आंबा उष्ण असल्यामुळे पाण्यामध्ये ठेवल्यामुळे उष्णतेचा त्रास कमी होतो. आपल्याला आंबे अशा प्रकारे ठेवायचे की याचे हे जे
देठाकडचा भाग
अशा प्रकारे पाण्यामध्ये बुडल्या गेले पाहिजे. आपल्याला आंबे असे चुकूनसुद्धा नाही ठेवायचे. जर हा पोर्शन वर राहिला तर हा जो चीक असतो ना तो निघत नाही. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता ह्या आंब्यांवरती बऱ्यापैकी तुम्हाला सुरकत्या दिसतात. म्हणजे हा जो आंबा आहे ना हा नैसर्गिकरित्या पिकवलेला आहे आणि असा आंबा नेहमी आरोग्यासाठी एकदम उत्तम असतो. तर तुम्ही बघू शकतात माझ्या प्रत्येक आंब्यांवरती तुम्हाला अशा प्रकारच्या सुरकत्या पडलेल्या दिसतील. आता आंबा आतून खराब आहे किंवा चांगला आहे हे कसं ओळखावं, तर आंब्याचा हा जो खालचा पोर्शन असतो तुम्ही इथे अशा प्रकारे प्रेस केल्यानंतर हा जो पोर्शन आहे हा अशाच प्रकारे आतमध्ये राहिला आणि वर नाही आला म्हणजे आंबा आपला एकदम चांगला आहे, आतून खराब नाही आहे. पण जर हा पोर्शन वर आला तर समजावं आंबा आतून खराब आहे. आपण 1-2 आंबे अजून बघून घेऊ आणि हा प्रयोग तुम्ही करून बघा, कारण की आज माझे सगळेच आंबे अगदी चांगले आहे.
प्रेस केल्यानंतर हे असंच आतमध्ये राहतो पोर्शन.
आंबे एकदा पुन्हा आपण अशा प्रकारे व्यवस्थित चोळून घेऊ, म्हणजे याच्यावरचा जो चीक माती जे काही असणार ते सगळं निघून जाईल. बुडवून ठेवलेले आंबे आपण एका ताटामध्ये काढून घेऊ आणि त्यानंतर आपल्याला कॉटनच्या नॅपकिनने व्यवस्थित आंबा कोरडा करून घ्यायचा आहे. सगळे आंबे आपण पुसून घेणार आहोत. त्यानंतर आपण काय करणार आहोत, आपल्याला आंबे पिळून घ्यायचे आहे.
तर आपल्याला काय करायचं आहे, हे जे डेट आहे तिथे अंगठा ठेवायचा आहे
आणि अशा अशा प्रकारे आपल्याला गोल गोल पिळत जायचं आहे. ही प्रोसेस करताना आपल्याला हलक्या हाताने करायची आहे. आपण जर जोराने केली ना तर मग आंबा फुटण्याची शक्यता असते आणि मग रस आपल्याला जो पिळून करायचा आहे तो करता येणार नाही. आता कडक पोर्शन आहे तिथे अशा प्रकारे हा जो आपला अंगठा असतो याच्या मदतीने आपल्याला हळूहळू हळू गोल गोल करत जायचं आहे. बघा अशा प्रकारे केल्यामुळे काय होतं आहे, आंबा बऱ्यापैकी मऊ झालेला आहे. आपल्याला साधारण एक आंब्याला 3 ते 4 मिनिटं वेळ द्यायची आहे. आता हे बघा, माझ्याकडून आंबे धुताना ह्या आंब्यावरचं इथं निघून गेलं आहे.
डेट
मग अशा आंब्याला आपल्याला खूप हळूहळू करायला पाहिजे. मग याच्यासाठी काय करायचं, सेम प्रोसेस, अंगठा ठेवायचा आणि आधी आपण खालून खालून करू, आपल्याला खालच्या पोर्शनने करत करत वर यायचं आहे. हे बघा, आता इथे ना हा आंब्याला इथे हा चीक येत आहे. बघा आपल्याला हा चीक अशा प्रकारे नॅपकिनने पुसून घ्यायचा आहे. अशा प्रकारे खालून पीळ देत देत आंबा वरपर्यंत पिळून घ्यायचा आहे. आता आंबा व्यवस्थित पिळला गेला किंवा नाही हे कसं ओळखायचं, तर पूर्वी आपण जेव्हा आंबे घेतले होते ते कडक होते आणि आंबा पिळल्यानंतर अशा प्रकारे मऊ मऊ असा लुसलुशीत आंबा आपल्याला हातात घेतल्यावर वाटेल, म्हणजे आपला आंबा व्यवस्थित पिळला गेलेला आहे. तर इथे सगळे आंबे आपले पिळून झालेले आहे.
आमरस करण्यासाठी इथे मी पातेलं घेतलेलं आहे.
त्यामध्ये आपल्याला हे जे आंब्याचं वरचं हे सगळ्यात आधी काढून घ्यायचं न विसरता आणि साईडमध्ये एका प्लेटमध्ये ठेवायचं आणि त्यानंतर आंबा पुन्हा व्यवस्थित अशा प्रकारे पिळायचा.
देठ आहे
म्हणजे आंबा एखाद्या वेळेस आपला आंबा कुठून पिळला गेला नसणार, गाठ असणार तर तो व्यवस्थित मोकळा होऊन जातो.
त्यानंतर सालमधून आंब्याचा पल्प काढून घेऊ. उरलेला रस चमच्याच्या मदतीने काढू. अशाच प्रकारे सगळ्या आंब्यांचा पल्प काढून घेऊ. सगळ्या आंब्याचा रस काढून झाल्यानंतर कोयीचा पल्प काढून कोयी वेगळ्या करून घेऊ.
बऱ्यापैकी गर याला लागलेला आहे, तर आपण हा जो उरलेला गर आहे आपण हा अशा प्रकारे चमच्याच्या मदतीने काढून घेऊ. आता बरेच जण काय करतात, ह्या ज्या कोयी आणि आंब्याचे जे सालं असतात त्याला ते दोन पाण्याने धुतात आणि ते पाणी देखील त्या रसमध्ये मिक्स करतात. पण असं केल्यामुळे काय होतं, आमरस काळा पडतो आणि चवसुद्धा चांगली लागत नाही. अशा प्रकारे आमरस केल्यामुळे याची चव अप्रतिम लागते. बघा, बोलता बोलता सगळा गर पण मी काढून घेतला. अशाच प्रकारे आपण सगळ्या कोळी व्यवस्थित हाताने पिळून घेऊ. ही सर्वात जुनी आणि पारंपरिक पद्धत आहे आमरस करायची.
याच प्रकारे सालांवरचा पल्प पण चमच्याच्या मदतीने आपण काढून घेऊ.
अशा प्रकारे चमच्याच्या मदतीने म्हणा किंवा सुरीच्या मदतीने तुम्ही सगळं काढून घ्यायचा गर. थोडंसं चिकट काम आहे पण रस मात्र अप्रतिम लागतो. तर इथे मी सगळ्या आंब्यांचा रस काढून घेतलेला आहे. रस आपण एकसारखा चमच्याच्या मदतीने करून घेऊ. आता आपल्याला यामध्ये घालायची आहे साखर, आणि साखर तर खरं सांगू का घालावीच लागते, कारण की आंबे आता पूर्वीसारखे गोड राहिलेले नाही आहे. इथे मी साधारण ही एक मोठी वाटी भरून साखर घेतलेली आहे. यामध्ये आपण पाऊण वाटी साखर घालू. माझ्याकडे आंब्याचा रस गोडच आवडतो सगळ्यांना, त्यामुळे मी आमरसामध्ये अगदी मुक्त हस्ताने साखर घालते. बघा, साखर व्यवस्थित मिक्स झालेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये बऱ्यापैकी थोड्या गुठळ्या दिसतात आहे.
रस मिक्सरमधून न काढता रवीने घोटणार आहोत. आपल्याला हलक्या हाताने करायचं आहे. मिक्सरमधून रस काढला की रंग आणि चव दोघी बदलते.
म्हणजे काय होईल, एकसारखा रस होईल आणि रेषेसुद्धा त्याच्यामध्ये राहतील आणि चव पण छान लागेल.
व्यवस्थित पुन्हा एकसारखा करून घेऊ. तर इथे आपला मस्त पारंपरिक पद्धतीचा आमरस बनवून तयार आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा.
तर आहे ना एकदम सोपी पद्धत. तुम्ही सुद्धा ह्या प्रकारे आमरस नक्की ट्राय करून बघा. याची चवसुद्धा अप्रतिम लागते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.